हाय फ्रेंड, नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. आणि आज आम्ही गावी आलो आहे कारण की बाबांचा 75 बड्डे आहे, तो सेलिब्रेट करायचा आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच बघणार आहोत, सेलिब्रेट कसा करतो आहे. आणि आजचा जो खास मेनू आहे तो आहे 6 किलो चिकन बिर्याणी आपण बनवतो आहे आणि ती त्याची रेसिपी कशी बनवतो आहे ते सगळं या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. सो चला स्टार्ट करू आता.
हा राव एक आणि तू काय कोटी.
आता आम्ही चाललो आहे चिकन आणायला. तो हा आहे आमचा फोंड्याचा रोड आणि हा आमचा वेदू.
कोंड्याला कोंड्याला
वेदू कसा बसलाय बघा वेदू.
हे बघ, आम्ही सिंगीवर पाय टाकले.
हे बघा, हे बघा, सीटवर पाय टाकतायत. आणि आता चिकन घेणार आहे तिकडून.
हे बघा.
आणि आता आपण चाललोय घरामध्ये. आणि ही आहे 6 किलो चिकन बिर्याणीची तयारी. फोन येतात त्यामुळे फोनचा पण आवाज येतोच आहे तुम्हाला. तो किती किलो चिकन आहे?
6 किलो.
6 किलो चिकन आहे. आणि पेस्ट, आलं लसूण, कोथिंबीर.
आलं, लसूण, कोथिंबीर पेस्ट.
हे किती घेतलं आहे आलं लसूण? हे म्हणजे लसूण आलं किती आहे?
लसूण पाव किलो,
पाव किलो लसूण,
आलं पण,
आलं पाव किलो
मिरची आणि कोथिंबीर.
आणि मिरची आणि कोथिंबीर. कांदे
5 किलो कांदे कापायचे अजून कांदे.
अजून कापायचे आहेत कांदे 5 किलो.
नाही, हे टाकशील का की ढवळशील?
आणि बिर्याणी,
त्याने ढवळतो, हाताने ढवळतो.
कोण कशाने याच्याने येऊ? हाताने येऊ?
लागलं पाहिजे ना.
बिर्याणी मसाला कुठला घेतला?
सुहानाचा तो पॅकेट टाकू का पॅकेट?
सुहानीचा बिर्याणी मसाला,
एका हाताने ढवळणार हा वहिनी, एकाच हाताने. चटणी टाकली ना तुम्ही.
नाही, तू चमचा घे.
सुहानीचा बिर्याणी मसाला.
नाही, हातात, हा, कारण ती मिरचीची पेस्ट हाताला धुवून दे.
चमचाच घेऊ. मी तेच बोललो तुम्हाला.
पण हा चमचा नको घेऊ, तो हा काय
हा.
Okay, master chef Naeem Shaikh, master chef Naeem Shaikh, hi करा एकदा.
हाय.
मास्टर शेफ नईम शेख आणि या रुचिता सावंत, म्हणजे हे दोघं मिळून बनवत आहेत.
नाही, ही दे ना, एक प्लेट दे ना.
मसाला किती घेतलाय?
6 पॅकेट.
मोठावाला ना, मोठेवाले 6 पॅकेट.
हा, त्याच्यावर ग्रॅम लिहिलेलं असेल ना. 1 किलोला 1 पॅकेट.
काय रे?
घेतलं नाही.
काय तिखा लागली.
आणि हे काय?
तुम्ही कलर आणला का?
हे किती लागले लाल तिखट?
लाल तिखट 50 ग्रॅम.
50 ग्रॅम लाल तिखट.
100 ग्रॅमचं पाकिट आहे.
आणि आता हे सगळं हे करून किती वेळ ठेवायचं आहे?
मॅश करून ठेवणार.
किती वेळ?
कमीत कमी 2 तास तरी ठेवायचं ते.
हे 2 तास आपल्याला ठेवायचं आहे, तोपर्यंत बाकीची तयारी करणार.
दही नाही टाकत तू त्याच्यात?
टाकते, थांबा. लास्टला दही त्याला पाणी सुटतं ना.
हे मॅश होऊ द्या, मग वरती दही
हे सगळं लागलं.
मला साड्या आवडतात
होईल का बस?
लागलं बघ, वरतून टाकू शकतो पण काढून नाही शकतो.
अरे 4 दिवस गणपतीची एकदम शांत होती.
म्हणून बस झालं.
पाहिजे सांगितलं तुला.
पण
सिलटला आणणार आहे सिलटला सांगितलं.
दही.
साडी नेसल्यान सगळं येईल.
त्याच्यात उडवेल तर म्हणून मी वरून टाकले.
साडी नेसणार
हो.
बस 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 बस.
धनुश्री आमची अंगाला नाही लावत.
अरे व्हेजला काय जास्त
आमची कशू नाही, कशू फक्त कार्यक्रमाला 2-3 वेळा
पण तरी पण
काऊला साडी पाहिजे.
आली.
त्या दिवशी का त्या भाऊजीन
का
तू एकावर एक 10 नेसली.
साडी आणल्या.
मला आताची एकदम पहिल्यासारखं ना सुमती
आमच्या काऊन फक्त त्या दिवशी शब्द
काऊ ना,
भोजनालयातलं नाही वाटलं
टाकले रक्षाबंधनला की
काय ते
व्हेज.
मला दिवाळीला तुम्ही
पुलाव होता,
अच्छा पुलाव होता का?
साडी घ्या, मला बाकी पैसे पैसे नको.
अरे बस झालं.
बिर्याणी नाही बनवलेला.
त्या दिवशी गेल्या महिन्यात माझ्यासाठी साडी आणली
अच्छा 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 अच्छा,
आता बनवलं तर पुलाव होता.
अमेझॉन वरून मागून
नाही
ओके.
पोरीसाठी.
त्यांना पोरगी नाही ना, तो मुलगी
बिर्याणी बिर्याणी है.
दोन्ही मुलंच आहे बाबा.
नाही. लगेच साडी आणली.
काय
साडी आणली ना भाऊजीन ती.
तुम्ही काय ऑडिओ बंद केला? व्हिडिओ सुरू आहे यांचा.
काऊला काऊला.
कोणी आणले?
आता वर.
गायत्री सोडून चष्मेवाले झाले.
दही कमी झालं.
हो,
खालच्या बोटी नाही लागली ना, खालचं याला मोठं आता यात नाही नाही नाही, राहू दे, करतो मी.
उठ, मी हाताने करते नाही तो.
झालं आता काय
मोठा आहे ना.
ते मसाला हाताला झोमतो ना, म्हणून हाताने हे नाही केलं,
दोन दोन हात नका टाकत.
तुझं लोखंडाचं दिलं नाही का त्या?
मिक्स नाही. नको. हा हा आणि तो एकच आहे.
म्हणून हे इथे धरलं आहे, आता बेंड झाला असता आतापर्यंत.
हा दिला पाहिजे होता, चुकला तो.
कोणता?
तसं.
मग तो काढलेला मी हा.
हा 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 तो कसं शॉर्ट पण आहे ना असं.
अच्छा तो
झालं ना टाकलंय. हा जेवते मी, करते मी.
आता हे मॅग्नेट करायला ठेवलं आहे. किती वेळ ठेवणार आहे?
मॅरिनेट 2 तास.
जेवायचंय नाही ना,
हां, 2 तास.
2 तास.
जेवायचंय नाही.
2 तास ठेवायचं. आता वाजले आहेत 3 वाजले, 5 वाजता आता आपल्याला तोपर्यंत 5 वाजेपर्यंत होईल नाही?
हा
आणि मग ते आता बाकी काय तयारी करणार आहे?
बाकी ते इथं लावलं मिक्सरला. आधी कांदा जरा चांगला शिजला, आता बारीक केला.
नाही तर बारीक करूया. बारीक केला.
टोमॅटो किती वेळ लागतात? कांद्याकच जरा वेळ लागतात, कांदा ते शिजा.
परतूक पण वेळ लागतो ना.
तू तांदूळ भिजत टाकली. आली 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 आली.
लाईट.
चालेल, तेवढे होते आता घेतलं तेवढे ऐकला.
एवढा जाड नको ना.
नको हो.
व्हेजवाली दोघंच आहेत ना मग?
हे बाबा आता बोल.
हे घे आता हे टोमॅटोची पेस्ट.
हा, टाका पेस्ट. टोमॅटो 2 किलो.
Tomato 2 kilo घेतले ग्रेव्हीसाठी.
आणि त्याच्यात पेस्ट हे आहे दे मला.
काय
तिथे ह्याची थोडी ह्याची पेस्ट आहे बघा, आलं लसूणची ग्रेव्हीमध्ये मीठ टाकून घेतलंय. कांदा मऊ पडला पाहिजे म्हणून मीठ टाकलं त्याच्यात. बघू नाही तर आता बघून घ्या तेव्हा का
बाबानू काय म्हणतात बरे हा?
ते त्यांना म्हणते आता काय बघून घ्या.
विचारूक पण जाऊ दे.
हे तेजपत्ता ताजा गावचा.
हा, ताजा.
ह्यात काय काय टाकलंय?
खडा मसाला टाकलाय, तेल आणि खडा मसाला.
खडा मसाला, खडा मसाला आणि हे चिकन
आई पकडतो जरा, परत मी टाकते मॅरिनेट केलेलं चिकन झाला.
अरे
त्या काळोखात काय डोमणार काय गेली.
6 किलो चिकन बिर्याणी.
नंतर घालतो आधी भात. कोण तिकडे कोण म्हणते?
बायको नाही होत म्हणता एकटी.
कोण इला?
नाही म्हणतात तर कोणावर जबरदस्ती आता. काहीतरी असतो देव एका सरिता खया सरिता करतात.
मागचं काय सांगू नको, माझा हात चिकनचं मी काय. आणि हे म्हणतात काय माहितीये, आधी सगळं चिकनचं थर आधी लावूया नको.
एक पीस उचला, एक पीस उचला पहिले तुम्ही. एक पीस उचला, एक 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 होऊ द्या वहिनी, कच्चा आहे अजून.
भातासाठी पाणी.
नाही नाही, ते बाकीचे लोक
मग आता नाही मी म्हणजे पाणी पहिलं तापून घेणार आणि मग डायरेक्ट तांदूळ.
हो. नाही,
मग
मसाला
मग तांदूळ मग शिजणार कसं तो
पहिले ऑइल टाकणार, त्या तेजपत्ता टाकणार, इलायची टाकणार, मग ते उकडायला देणार आणि मग उकडता उकडता ते सगळं टाकलं जाणार त्याच्यामध्ये.
तांदूळ?
हो.
आणि मग म्हणजे अर्धा कच्चा ठेवणार ना तांदूळ,
हो.
नाही.
हो, आलोय.
आणि मग तो हे करणार.
त्याला बघितलंस ते मीठ लागलंय का?
कोणाला?
ग्रेव्ही केली ना मिक्स,
हा, काय म्हणताय?
ग्रेव्ही मिक्स केली आहे ना, ग्रेव्ही चिकन सगळी मिक्स केली आहे.
ग्रेव्ही चिकन. हा, आता असं सगळं रेडी आहे ग्रेव्ही बिर्याणीचं.
तर सगळं रेडी आहे. आता फक्त दम द्यायचा आहे.
आता दम द्यायचंय.
दम
राईस
राईस कुठे आहे?
राईस बनतोय.
आता हे काय काय टाकले त्यामध्ये?
जेवा.
आधी आपण पाणी गरम केलेलं बरोबर.
पाणी गरम केलंय, तेल टाकलंय थोडासा, तेजपत्ता टाकलाय, लवंग टाकलंय, दालचिनी टाकली आहे आणि इलायची आणि जिरा. आणि याला उकळ आल्यावर मग हा पाणी काढणार आणि थर लावणार, दमला ठेवणार त्या तांदूळ.
बिर्याणी राईस किती वेळ लागेल याला?
याला जाईल अजून 15 मिनिटं उकळायला.
ओके, सो आता आपलं सगळं रेडी आहे. इथे हे तांदूळ शिजतोय आणि इकडे
कधी येते काय माहिती राहतो.
आहे ना, दिला असता.
आणि मग मी केली.
आपलं चिकन
आता ह्या बाहेर पडायला गेले, त्यांका दिवा लावले, मग आता मी जाते, मग त्यांका सांगते.
हे सांगा दिले ना.
44ला
होऊ देत, घाला त्यांचं टाईट बीट काय करून आता घालू देतात, त्यानंतर मग कोण वापरेल.
भात घेतोय आपण.
बस झाला आई.
Colour, food colour.
अरे आणि हा कलर सेम आहे, केशर काय आहे?
मँगो कलर.
ऐकलात काय? त्यांना सांगा आता वापरा मग.
छान.
आता भात शिजली आहे.
मग बाजूला.
हे कशासाठी कापतोय?
अरे सलाडसाठी नाही कापला माहिती.
आता फक्त थर लावायचं काम बाकी आहे.
नाही नाही.
नाही नाही.
मिनिटं सर, एक मिनिट.
ओके, आणि आता ही कोशिंबीरची तयारी चालू आहे. कांदा, टोमॅटो, काकडी, गाजर, दही नंतर नंतर टाकणार आहे.
हो, दही नंतर टाकूया.
ओके, सो सगळं रेडी आहे ऑलमोस्ट. आता सुरुवात करू बड्डेला. चिकन बिर्याणी आपली रेडी झालेली आहे. हा एक टोप आहे, अजून एक टोप आहे, अजून एक दुसरा एक टोप आहे हा वाला.
पूर्ण काढू ना दाखव.
हे असं थोडं.
हा 4 किलोचा टोप आहे. चिकन बिर्याणी आपली आता रेडी झालेली आहे.
चिकन बिर्याणी रेडी आहे आपली. हा 4 किलोचा टोप आहे आणि अजून 2 किलोचा परत लावणार. हो.
सर.